आज मनापासून आमच्या मनाची करमणूक केल्यासारखं वाटतंय.
असे ना?
खरंच आपल्या दोघांचं असणारं प्रेम हे शेवटच्या क्षणापर्यंत टिकून राहावं हेच त्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय म्हणजे झालं.
महाराज, मला कधी तुम्ही सोडून जाणार नाही ना?
अहो राणी सरकार, असा अभद्र विचार काय डोक्यामध्ये आणताय? कारण आम्ही तुम्हाला कदापि सोडून जाणार नाही, कारण या राष्ट्राच्या राणी सरकार तुम्ही आहात.
असे ना? हो, मीच आहे राणी सरकार. महाराज, खूप त्रास झाले तुम्हाला. चला आपण विश्रांती करूया.
विश्रांती करूया.
हा चला ना.
नीती धर्म तत्व समोर हाच करायला संस्कार आहे. नीती धर्म तत्व समोर हाच करायला संस्कार. आणि समोर बसल्या शेतकरी बांधवांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. खरखरच ह्या राजाचे राज्य आहेत, किती दिलदार आहेत. यांच्या दरबारात नोकरी लागल्यापासून कसं आमचा संसार सुख समाधानाने चाललेला आहे. 6 महिने झाले त्यांनी आमच्यावरती एक जबाबदारी टाकली. छत्रसाल, तुमच्यावरती आता आहे कारण जबाबदारी टाकतो आहे की आपण जावा आणि खंडणी वसूल करा आणि आपल्या राज्यात घेऊन या म्हणजे झालं. त्यांनी ती संपूर्ण जबाबदारी माझ्यावरती टाकलेली आहे. परंतु जाता जाता आमची पत्नी लक्ष्मी तिला बोलावून घेऊन तिला सांगतो की मला फार दिवस दूर जायचं आहे, तेव्हा आपलं घर कसं सांभाळाल हे तिला दोन गोष्टी समजावून सांगावं म्हणजे झालं.
बाळा, अरे रडू नकोस, तुझे बाबा आता येतील. रडू नकोस बाळा, येत्या लवकरच येत्या. बाळा रडू नकोस, तुझे पप्पा आता येतील. अरे का रडतोस? मी तुझी आई नाही का? का तुला पप्पाचा
लक्ष्मी, खरं खरंच अगं किती दिवसांनी आपल्याला हा पुत्र झाला आणि तो पुत्र रडत आहे म्हणून त्याला तू समजावीत काय? अगं त्याला असं समजावून चालेल का? अगं जर लहान जर बाळ जर झोपवायचं असेल त्याला कशी गोड अंगाई म्हणायला लागते आणि जर ती अंगाई गायल्यानंतर खरोखरच तो बाळ शांत झोपी जाईल. तेव्हा लक्ष्मी, आपण अंगाई जर त्याच्यासाठी गायलं तो बाळ लवकर झोपेल.
हा बर म्हणते ना. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या
बाळा, रडू नकोस बाळा. अरे बाळा.
धनी.
लक्ष्मी.
बोला.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपू लागे बाई, किती खरोखरच ही सुंदर अंगाई गीत तुम्ही या बाळासाठी गात आहात. खरंच ही अंगाई मला देखील आवडेल आणि या अंगाई तुमचा स्वर ऐकून माझ्या मन देखील तल्लीन होईल. आपण गा म्हणजे झालं.
आणि आपला मुलगा सुद्धा झोपेल.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
बाई, काय सांग, खरंच अरे तुझी पुण्याच आहे म्हणून आज हा तुझा हा बाप राजाच्या
गाई झोपली गोठ्यात, घरी
लक्ष्मी, खरोखरच मी दरबारातून आज आलो तेव्हा राजाने माझ्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे की आपण कन्या वसूल करा, संपूर्ण शेत सारा गोळा.
बोला धनी. होय.
करा, आपल्या दरबारात घेऊन या. तेव्हा लक्ष्मी, बरेच दिवसांनी आपल्याला पुत्र लाभ झालेला आहे. तेव्हा ह्या बाळाला आपण आपल्या जीवाच्या पलीकडे तुम्ही सांभाळा, कारण आम्हाला कमीत कमी तरी 6 महिने जातील आम्हाला त्या गोठीवरून यायला. तेव्हा या सर्व बाळाची जबाबदारी तुमच्यावरती आहे लक्ष्मी.
6 महिने जाणार आहे.
होय.
धनी, अहो या मुलाची काय सुद्धा काळजी करू नका. जेवढं तुमचं प्रेम आहे तेवढं माझं सुद्धा या मुलावर प्रेम आहे. आपल्याला किती दिवसातून मुलगा झाला आहे, पण धनी 6 महिने चाललंय, मला जरा वाईट वाटतंय हो.
नाही, असं वाईट वाटून काय घ्यायचं ग? मी तर नोकरीसाठी चाललेलो आहे, कारण नोकरी केल्याशिवाय आपला संसार तरी चालेल का?
नाही,
आणि ह्या बाळाचा आपला सुख लाड कौतुक जर करायचं असेल त्यासाठी पैसा हवा आहे, त्या पैशासाठी कुठेतरी काबरीकष्ट करावे लागणार आहे. तेव्हा आपण बाळाची काळजी घ्या म्हणजे झालं.
हा काळजी काय सुद्धा करू नका.
येऊ मी असं ना?
अहो मला तर मुलाची लई आवड.
अरे वा, खरोखरच तुम्ही मला हसत हसत या ठिकाणी निरोप दिलात, माझं मन आनंदानं भरून गेले. लक्ष्मी, असेच हसत राहा आणि या मुलाला सांभाळ म्हणजे झालं. कारण कालांतराने मी पाठीमागे आल्यानंतर आपला असाच हसरा हा चेहरा आम्हाला बघायला मिळावा, कारण आपण ह्या मुलाची या ठिकाणी तुम्ही चांगलं संगोपन केलं. हे संगोपन तुम्ही आम्हाला जर दाखवलं तर खरोखरच आमचं मन एकदम भरून जाईल. तेव्हा आपण मुलाची काळजी घ्या झालं. येऊ आम्ही.
हा या ना. नाही, या मुलाला मी काय सुद्धा कमी पडू देणार नाही. ते माझा मुलगा आहे, मी त्याचा चांगला सांभाळ करेन.
राणी सरकार, आपण या ठिकाणी थोडा वेळ थांबूया म्हणजे.
ऐसे ना महाराज, विश्रांती करा, निवांत राहा, काही काळजी करू नका सर. ऐसे ना.
हे जोडीदार आणलं का? हो राणी सरकार पाहिलं का?
काय रे,
अहो कोण एक बाई आली मोहिनी, तिनं मोहिनीच घातली आपल्या राजाला.
कुठली बाई आहे रे ती?
अखंड राजा बिघडलाय.
असं त्याचमुळे म्हणते मी किती दिवस झालं.
हो चला तो का ती होय,
अगदी व्यवस्थित.
अहो तुम्ही कशाला काळजी करता? आता कोणाशी बोलायचं नाही.
अहो, या ठिकाणी आपण दोघे जणच आहोत. हवालदार, ही कोण आहे? ए,
ही तुमची पुतणी आहे.
कोण बायको?
अवघड झालं बायको.
पत्नी पत्नी पुतणी नव. अहो ही राणी साहेब आहे त्या.
अरे आमच्या राणी साहेब तर त्या आहेत आणि ही कोण आहे?
अहो मी तुमची राणी.
नाही नाही नाही
अहो मला ओळखत नाही?
नाही नाही.
का गं बाई, कोण तू, कुठली, इथं काय तुझं काम आहे?
अगं तू कोण कुठली?
अगं बाई, मी राणी, ह्या राष्ट्राची राणी आहे ना. तू कोण आहेस का?
अगं मी तर त्यांची राणी आहे ना.
कोण म्हणतात मी राणी आहे? नालायकांनो सांगा.
अरे विक्रम, मी राणी नाही.
अरे मी राणी आहे, मी राणी आहे मी.
ए राणी तुला वड्यानं ताणी.
हवालदार, या राष्ट्रातील प्रत्येक बाई येईल आणि मला म्हणेल की मी तुमची राणी.
मग आता काय करायचं?
अहो तुम्हाला राणीचा फरक कळतो का?
ए! माझी राणी या ठिकाणी नाही नाही नाही.
अहो मी आहे.
अहो ओरिजिनल ही आहे.
अरे नालायकांनो, तुम्ही तिची बाजू घेऊन मला बोलताय का? आत्ताच्या आता तिला बंदीखान्यात टाका, तिला अन्न द्यायचं नाही, तिला पाणी द्यायचं नाही आणि माझ्या पाया पडायच्या, पाया पडायच्या माझ्या.
अरे माझी बाजू
ए बाई, माझ्या पाया पड.
ए तू कोण कुठली का तुझ्या पाया पडायच्या?
तू माझ्या पाया पडणार नाही? माझा माझा मी एक क्षण राहणार नाही. मी माझ्या जाते जाते.
अहो, राणी सरकार, थोडा वेळ थांबा. अहो यांनीच तुमच्या पाया पडायचे ना, वेळ कशाला लावताय? एक बाईच काय, या राष्ट्रातील प्रत्येक बाई तुमचं दर्शन घेतल्याशिवाय दिवसाच्या कामाला सुरुवात करणार नाही. एवढेच ना?
एवढंच एवढंच पाहिजे मला. या हवालदाराने सुद्धा माझ्या पाया
ए बाई, मी तुला शेवटचं विचारतोय, तू कोण आहेस मला माहित नाही. ज्याप्रमाणे आमचं दर्शन घेतलं त्याचप्रमाणे आमच्या राणी सरकारांचं दर्शन घे म्हणजे झालं.
काय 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 केलं ह्या पायानं माझ्या?
मी पाया पडणार नाही.
काय केलं बघ ना. ए, हवालदार, अरे तुझं डोळं का फुटलं? ह्या पायाला माझ्या काय केलं? का माझ्या पाया पडले नाही? महाराजांच्या पाया पडली आणि माझ्या पाया पडले नाही, का पडले नाही पाया?
हवालदार, हिला सांग मी हिच्या पाया पडणार नाही.
नाही मग काय करावं लागेल?
नाही पडणार.
पडत नाही पाया.
मी तुला शेवटचं विचारतोय, जर तुला या ठिकाणाहून सुखरूप जर बाहेर जायचं असेल तर आमच्या राणी साहेबांचं दर्शन घ्यावंच लागेल. शेवटी सांग, आमच्या राणी साहेबांचं दर्शन घेणार का नाही?
नाही नाही नाही.
अयो राजा पक्का बैल भारी आहे.
स्वतःला काय समजतेस? काय समजतेस?
माझा जीव जरी गेला तरी हिच्या पाया पडणार नाही.
पाया तुला पडावंच लागेल.
नाही पडणार.
हवालदार, ताबडतोब आणि तिला बंदीखान्यामध्ये कैद करून ठेवा. म्हणजे
म्हणजे बंदीखान्यात घालायचं.
झालं गेलो महाराणीचा पराज झालाय.
हा
आत्ताच्या आता तिला न्या, माझ्या डोळ्यासमोर ठेवू नका, मला खूप राग आलाय.
जा लवकर कैद करायचं.
लगेच न्या, लगेच लगेच न्यायची.
हिला काय आमोशाला काढले का तुम्ही?
आत्ताच्या आत्ता हिला बेड्या टाका आणि हिला बंदीखान्यात बंदिस्त करून ठेवा.
राणी सरकार, खरोखर तुम्ही राणी आहे, पण आमचा इलाज नाही.
काय ग, तुला काय वाटलं मी राजाला फसवू शकेन? किती तर बुद्धिमान आम्ही आहोत, कारण आम्हाला माहिती आहे या राष्ट्राची राणी कोण आहे. हवालदार, ताबडतोब बेड्या घाला म्हणजे झालं.
तुम्ही सांगितलं तुमचा पगार घेतोय.
ताबडतोब बेड्या घाला.
घातल्या.
हवालदार, बेड्या घातल्या मग ओढा पाहू.
हा
चल रे चल उंडगीच्या.
बेड्या कुणाला घालतोस?
आता तुम्ही सांगितलं आणि कुणाला सांगितलं?
त्या बाईला बेड्या घालायला सांगितले.
तुझी राणी सरकार ना आईचा उंडगा तुझ्या बेड्या कुणाला घालतो?
कोण राणी?
अरे सत्कार मात्र दोघाचा चांगला झालाय. आता इलाज नाही, आम्ही सुद्धा मार खाऊन गुळग झालोया.
आणि तुम्हाला तर नको तिथं लागलंय.
तेवढ्या कळा आता सणच करायला लागते.
घाल बेड्या घाल. म्हणजे बंदी खाण्यात घालायचं, अन्न द्यायचं नाही.
हा.
अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही, तडफडून तडफडून मेली बाई.
मग काय खारीक खारीक बदाम चालू करूया. घाल बंदी खाण्यात घाल चल.
महाराज बघितलं, कोण कुठली बाई आणि तुम्हाला म्हणायला लागली मी तुमची राणी.
बघा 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 राणी सरकार,
बघा ना किती अन्याय माझ्यावरती झाला ना.
कारण या राष्ट्रातील लोकांमध्ये किती बदल झालेले आहे. तेव्हा राणी सरकार,
महाराज कितीही काही झालं तरी, कितीही लोक बदलतात, लोकांचे विचार बदलतात, मात्र तुम्ही माझ्याविषयी कधी बदलू नका.
राणी सरकार, मी तुम्हाला अगदी सत्य वचन देऊन सांगतो, जोपर्यंत हा देह साजिवंत आहे तोपर्यंत तुमच्यावरचं प्रेम कधी कमी होणार नाही.
असं ना बस महाराज, एवढं जरी बोलले ना तरी भरपूर झालं माझ्यासाठी. महाराज चला.
आईला समुद्राचा अंत लागला पण बाईचा अंत लागला नाही. ही मोहिनी.
192.
बोला.
खरोखरच तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं.
हा,
कसा काय चाललाय हा राजाचा राजकारभार?
वाटणार आहे. अहो राज्य एक नंबर.
असं? अरे तुमच्यासारखे दोन जोड गोळी ह्या दरबारात असल्यानंतर आम्हाला खरोखरच काळजी नाही.
काय अहो कोण कोणाच्या आईला पिते काय कळना.
अरे म्हणजे
लय भानगडी झाले.
असं काय?
हो हो, तुम्हाला बघायला मिळेल.
महाराज आहेत?
या
होय, चला.
या.
अरे ही कोण एक परस्त्री या ठिकाणी राजगादीवरती बसल्याने महाराजांच्या कुशीमध्ये. अरे अरे काय पाहतो आहे मी? पापाची ह्या वासना नको देऊ डोळा त्या भूनी आंधळा बराच मी. मी आंधळा झालो आहे की काय हेच मला कळत नाही. आपण महाराजांना तरी आपला प्रणाम करावं म्हणजे झालं.
हो, कोण तुम्ही? मी तुम्हाला ओळखलेलं नाही. बर, महाराज यांना आदरपूर्वक तुम्ही नमस्कार केला आणि मी शेजारी बसले तरी मला नमस्कार नाही केला तुम्ही.
अहो तुम्हाला नमस्कार करायला तुमची लायकी तरी ती पाहिजे ना.
खबरदार!
म्हणजे
मूर्ख तू काय समजतोस? अरे राणी सरकार आहे मी.
<laughs> वा ग वा राणे, अगं दीड दमडीच्या दोन पावलीवर चौलीवर तू नाचणारी एखादी स्त्री आहेस आणि या सिंहासनावर येऊन बसलीस, लाज वाटत नाही का तुझ्या जीवाला?
महाराज, महाराज बघितलं किती शब्दाने माझा अपमान केला. हा कोण माणूस आहे? माझा किती अपमान केला, माझ्या जीवाला लागले महाराज.
राणी सरकार, थोडा वेळ थांबा. आपण या राष्ट्रामध्ये खंडणी वसूल करण्याचं काम करता, तेव्हा या राष्ट्राची चारी सूत्र तुमच्या हातामध्ये.
होय.
कारण बऱ्याच दिवसातून खंडणी वसूल करून या दरबारमध्ये आपण आलात. आदरपूर्वक तुम्ही आम्हाला नमस्कार केला, परंतु आमच्या असणाऱ्या राणी सरकार यांना तुम्ही नमस्कार केला नाही. याचं काय कारण असावं?
महाराज, राणी कोण? मी तिचं तिला उत्तर दिलेलं आहे.
पण राजे, हे छत्रसालच असणार पवित्र शिर आपल्या चरणावरती एक सोडून हजार वेळा झुकल, परंतु असल्या चांडाळ कुत्रीच्या पायावरती कधीच आमचं मस्तक.
खबरदार छत्रसाल, असे शब्द तोंडातून निघायला लाज वाटाय पाहिजे.
महाराज, कुत्री म्हणाला मला?
अगं हो
मला कुत्री म्हणाला?
हो, तू कुत्रीच आहेस आणि तुझ्या पायावरती आमचं मस्तक कदापि शक्य नाही राजे, कदापि शक्य नाही.
मी कुत्री? अरे महाराज, एवढ्या मोठ्या शब्दाने माझा अपमान केला आणि तुम्ही अजून या माणसाला राजवाडे थांबवलंय. हाकलून द्या या माणसाला राजवाड्याबाहेर.
अहो राणी सरकार, थोडा वेळ थांबा, मी आहे ना. छत्रसाल, तुमचं आणि माझं नातं पवित्र आहे, तेव्हा ह्या दरबारमध्ये सर्व हकीकत तुम्हाला माहित आहे, तेव्हा वेळ कशाला लावताय?
होय
ताबडतोब आमच्या राणी साहेबांचं दर्शन घ्या म्हणजे झालं.
महाराज, आपलं दोघांचं नातं पवित्र आहेच तुम्ही मला सांगितलं, परंतु त्याच पवित्र नात्याला आपण डाग लावत आहात हे तुम्ही विसरलात का? अहो राजे, हे पेड़ के पत्ते गिरते नहीं, हवा गिरा देती है. राजे, पेड़ के पत्ते गिरते नहीं, हवा गिरा देते नहीं, लड़के खुद बिगड़ते नहीं, ऐसे रंडी लड़के बिगाड़ देते, ऐसे रंडी लड़के.
नालायक बेशर्मी माणसा, या ठिकाणी नोकर म्हणून काम करतोयस. या राष्ट्राचा राजा तू नाहीस, मी आहे आणि त्या राणी सरकार आहे. मी तुम्हाला शेवटचं विचारतोय,
महाराज, आपल्या डोळ्यावरती आलेला लाल पडदा आहे तो बाजूला सारा आणि नको ते अघोरी विचार आपल्या मनात आणून तुम्ही या राज्यात काहीतरी स्तोम माजवू नका म्हणजे झालं. हो, आई साहेब कुठे आणि ही दीन दमडीची बाई कुठे आणि हिच्या पाया मला पडायला सांगता? नाही राजे, नाही, कधीच शक्य होणार नाही. माझा प्राण गेला तरी चालेल, परंतु असल्या या बाईच्या पायावरती कधीही माझं मस्तक मी झुकवणार नाही.
नालायक बेशर्मी माणसा, मी तुला शेवटचं विचारतोय, जर या दरबारमध्ये राहायचं असेल तर आमच्या राणी साहेबांचं दर्शन घ्यावंच लागेल.
नाही, जरी तुम्ही मला कोणतीही कठोरातली कठोर शिक्षा दिली तरी चालेल, परंतु असल्या चांडाळ बाईच्या पायावरती मस्तक माझा कधीच झुकणार नाही.
परमेश्वरा, काय माझ्यावरती बलवंत आणला आहेस राजा. खरं खरंच ही मेनातली संशय ज्या वेळा माझ्या अंगावर धारदार पडले त्याच वेळा ही बाहेर ओढली. परंतु ह्या संशयाला आपल्या घराला निश्चित केव्हाच केलं असतं, पण नाही, कारण तुमच्या अन्नावरती हा आमचा पिंड वाढलेला आहे.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही हे संसार म्यान करतो आहे. जी काय तुम्हाला शिक्षा द्यायची असेल ती जरूर तुम्ही द्या राजा.
हरामखोरा, तू असानं सरळ बोलणार नाहीस. तुला कुत्र्याच्या भोवतीप्रमाणे मारला पाहिजे.
आमचं खाली करा.
हवालदार, हवालदार, या हरामखोराला देखील बंदीखान्यामध्ये कैद करा.
त्याला सुद्धा ना. ठीक आहे महाराज, ते पाणी बंद करा कुणी तर नशीब उठायला लागले. आमचा पर्याय नाही, तुम्हाला माहितच आहे. आता त्यांनी सांगितलेलं आम्हाला ऐकलंच पाहिजे.
राजा राजा बोलत आहे ना.
बरोबर आहे, तुमच्यावरती आम्ही पूर्ण विश्वास ठेवलेला आहे. जरी आम्हाला हद्दपार केला, आम्हाला बंदीखान्यात टाकलं तरी चालेल, परंतु तुम्ही दोघांनी मात्र आपल्या डोळ्यात तेल घालून आपला पहारा व्यवस्थित व्हावा.
आई शटवी कुठनं आली तिच्या.
हे चला बंदी खाण्यात घालूया, चला.
सेनापतीला नेला पकडून, सेनापतीला नेला पकडून.
एकदम आनंदात झालेला आहे हे राज्य.
कारण सर्वीकडे
एका सर्गात दरबार सुना सुना वाटायला लागला.
अरे म्हणजे सगळा अन्यायच व्हायला लागला. मला काय वाटतंय, ही बाई आली दरबारात, मला आधी तिनं प्रेमाचं नाटक केलं, म्हटलं लग्न करते तुमच्याशी, तुला मी तशी म्हटली.
हो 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 हो, मला बी तशीच म्हटली. मला म्हटली माझं काम एक करा छोटस, महाराजांची तेवढी गाठ घालून द्या आणि मी तुमच्यावर लग्न करते.
हा हा, पण मी काय म्हणतोय जोडीदार, महाराजांच्या गळ्यात एवढ्या चांगल्या म्हणजे माळा असताना हर एक मुद्राच्या माळा आहे का नाही, पण ती नवीन एक माळ मला महाराजांच्या गळ्यात दिसत्या.
बोल. हा बरोबर आहे.
त्या बाईच्या हातात ती माळ मी बघितली होती.
हा हा
ती माळ बाईने त्या महाराजांच्या गळ्यात घातल्यामुळं हा काहीतरी परिणाम झालाय,
बरोबर आहे. या मोहिनीने काहीतरी मोहिनी घातली आहे.
असंच झालेलं आहे. तेव्हा असं करूया, आई साहेबांना बंदीखान्यातनं घेऊन ये.
हा बर,
आई साहेबांना सांगून महाराजांच्या गळ्यातली तेवढी माळ काढायला लावूया, असं ना, घेऊन ये आई साहेबांना.
माळ काढायचं बघूया तरच काय तर आपलं चांगलं होईल.
आईला हिला नुसती मोकळी हो देव, सोडतच नाही, सुट्टीच नाही आता. आई साहेब येतात का बघ. आण नाही लागा, मी घालतोय तरी उपीट वगैरे पोळे भाकरी वांग खायला चाललंय मग.
आई साहेबांना सोडवणूक करून आणले. आई साहेब पहा ती बाई आहे.
अरे सांगतो ऐका,
हा
त्या बाईनं महाराजांच्या गळ्यामध्ये एक नवीन माळ घातलेली आहे. ती माळ घातल्यामुळं महाराज आपली तेव्हापासून बिघडलेले आहेत. तेव्हा काही आयडिया करून तुम्ही तेवढी त्यांच्या गळ्यातली माळ काढून द्या.
आता महाराज झोपी गेल्यात, झोपत चटका करायचा,
हा हा, झोपत चटका कसा करतोस?
माळ काढायचा.
हा हा, माळ काढायचं.
जाऊया आपण माळ काढायचं.
हा हा,
माळ काढून राणी सरकारांच्या हातात देऊया.
चालते.
ये ये. नाही हीच ती माळ आहे.
अरे वेदमा कुठून आणली?
तूच माझी बायको, तूच माझी बायको.
या क्षणात मला वाचव.
आई घातली गड्या. आला माळत लय जादू आहे गड्या. या ही मोहिनी लय बेकार आहे. हो
हा,
मला कर मालती ने वड्याच्या खाली आणि कर गाडी माझी उलटी पालती.
काय ही खरंच जादुई माळ आहे बरं का.
ही राणी सरकारच्या ताब्यात दे.
इकडे या.
ही माळ घ्या.
माळ कोणाच्या गळ्यात घालू नका, तुमच्या जवळ ठेवा.
हा, ह्या माळ्याने सगळं केलंय.
या राज्याच्या राणी होऊन तुम्हाला आयुष्य काढायचं आहे. तुमच्यासाठी आम्ही दोघं एवढं झटतोया, तुम्ही जरा न्याट करा.
हा, आणि आम्हाला विसरू नका.
हा
म्हणजे आम्ही केलंय की नाही पुढे होऊन?
हा, तुमच्यासाठी करतोया, तेव्हा काय पुढे करतोय आपण बघूया.
हा, ठीक आहे, ठीक आहे.